ईडी सीबीआय या संस्था आता स्वायत्त न राहता भाजपच्या बटिक बनल्याची टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे.
E D, C B I, income tax हे सगळे भारतीय जनता पार्टी विरोधकावर वापरत असलेले हत्यार आहे आणि आज या यंत्रणा सरकारी निष्पक्ष न राहता भारतीय जनता पार्टीच्या बटीक बनलेल्या आहे. भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या हाताचे बाहुले बनलेले आहेत आणि त्यामुळे राजकीय दृष्ट्या जे जे लोक <clears throat> यांना नकोसे वाटतात किंवा राजकीय दृष्ट्या समोरच्या सगळ्या आम्हा महाविकास आघाडीच्या पक्षांना नामोहरम करण्याचा प्रयत्न याच्यातून निश्चित केंद्राचं सरकार, राज्याचं सरकार करतंय. परंतु अशा इन्क्वायरीला कोणी घाबरणार नाही. याच भारतीय जनता पार्टीनं नारायण राणेंची इन्क्वायरी करा मागणी केली होती. याच भारतीय जनता पार्टीनं भावना गवळींची इन्क्वायरी करा म्हटले होते. याच भारतीय जनता पार्टीनं सरनाईक जे प्रताप सरनाईक यांची इन्क्वायरी मागितली होती. हसन मुश्रीफच्या घरावर तर यांनी धाड टाकलेली होती. आता हे सगळे पावन झाले का? भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आहे त्याच्यामुळे हे पावन झाले आणि जे भारतीय जनता पार्टीत जायला तयार नाही त्यांच्यावर ईडीच्या इन्क्वायरी. यशवंत जाधव इथल्या महानगरपालिकेचे सभापती होते स्टँडिंगचे, ते आता पावन झाले. यांच्या इन्क्वायऱ्या भारतीय जनता पार्टीच मागत होती, परंतु आज हे लोक भारतीय जनता पार्टीबरोबर सहभागी झाले म्हणून हे एकदम पवित्र झाले. आणि जे लोक भारतीय जनता पार्टीच्या दबावाला झुकायला तयार नाही त्यांच्याविषयी अशा पद्धतीनं चौकशा लावतात. परंतु सत्य सत्य बाहेर येत असतं. सत्याचा विजय आज नाही तर उद्या होईल.
नाशिकच्या अधिवेशनानंतर मुख्यमंत्र्यांकडून प्रतिक्रिया आली आहे. लबाड लांडग्याने वाघाचे कातडे पांघरले म्हणजे तो वाघ होत नाही, अशी त्याची प्रतिक्रिया.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.